आज दिनांक 8/9/2024 रोजी 5 ते 6:30 यावेळी गणेशोत्सव सणाच्या अनुषंगाने पुष्पराज चौक या ठिकाणी दंगा काबू योजना प्रात्यक्षिक घेण्यात आले. सदर दंगा काबू योजनेदरम्यान सांगली शहर पोलीस ठाण्याकडील 5 हँड ग्रेनेड प्रात्यक्षिक दरम्यान वापरण्यात आले. सदरवेळी कोणास कोणतीही दुखापत झाली नाही, काही कमी जास्त नाही. माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी शहर विभाग सांगली व आम्ही संजय मोरे पोलीस निरीक्षक सांगली शहर, सयाजी कुराडे संजयनगर पोलीस ठाणे, किरण चौगले सांगली ग्रामीण यांच्यासह 15 दुय्यम अधिकारी, 106 पोलीस अंमलदार, 30 होमगार्ड हजर होते. 7 मोठी वाहने होती. सदरचे दंगा काबू प्रात्यक्षिक शांततेत पार पडले.
आज सांगली शहर उपविभागामध्ये एका मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर मॉक ड्रिलमध्ये सांगली शहर उपविभागातील चारी पोलीस ठाणे, ट्रॅफिक विभाग तसेच पोलीस हेडक्वार्टर येथील अधिकारी, अंमलदार त्या ठिकाणी उपस्थित होते. सदर मॉक ड्रिलच्या माध्यमातून एखादा बेकायदेशीर जमाव त्या ठिकाणी जर जमला तर त्याला त्या ठिकाणी तितरबितर करण्याची जी कारवाई आहे ती आमच्या या ठिकाणी जवानांनी त्याचं प्रात्यक्षिक त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्यामध्ये stun grenade, stun shells, gas gun या वेपनचा त्या ठिकाणी वापर करून कशा पद्धतीने जमावाला पांगवता येईल त्याचं प्रात्यक्षिक या ठिकाणी सादर करण्यात आलेलं आहे. यावरून येणाऱ्या या गणपती उत्सवात ईद ए मिलाद असेल किंवा येणारे अनेक सण उत्सव आहेत, त्यामध्ये पोलीस दल व शहर विभाग त्या ठिकाणी पूर्णपणे तयारीनिशी सज्ज असल्याचं त्या ठिकाणी या प्रात्यक्षिकामधून दिसून आलेलं आहे. जय हिंद.